सकाळी गेलतो महादेवाला आणि आल्यावर साहेब म्हणले चल वर्षा आता घराची साफसफाई करूया. म्हणलं आल्या आल्या कुठं कामं करायची, जरा थांबा म्हणलं. नाही म्हणले चला वर पटापटा आवरून घेऊया. मग त्यांनी बाकीचं साफसफाई करायला लागले. मी म्हणलं मी सगळ्या घराच्या जाळ्या वगैरे काढून घेते. मग माझं मी स्पेसमधली, बेडरूममधली, हॉल, किचन सगळीकडच्या जाळ्या वगैरे काढत बसले. म्हणलं आधी जाळ्या काढलं नाही मग झाडायला वगैरे सोपं पडतं. मग आधी स्पेसमधली काढली, मग बेडरूममधली जाळी काढली. म्हणलं आता किचनमध्ये सगळं काढूया. आणि किचनमधली सुद्धा भांडी वगैरे काढायची होती. भांडी वगैरे म्हणलं लागलीच आता सगळंच काढायला लागलो की नाही आपण. म्हणलं आता भांडी वगैरे सगळंच घासून पण घेते. मग आता म्हणलं आधी सगळ्या जाळ्या वगैरे काढायच्या. मग ह्याने पण त्यांचा ड्रम आवरत होते, पेटी. मग ती पेटी आव ते आवरत होते माझं. मी म्हणलं माझे मी जाळ्या काढते. तर जान्हवीचं मध्येच अभ्यासाचं चालेल, जेव्हा करायचा तेव्हा करत नाही, पण मी असा राडा घातला नाही बरोबर अभ्यास करते. ते भांडी बघा मी सगळे रॅकवरची, आणि माझ्याकडे थोडीशीच भांडी म्हणजे आहेत भांडी बरोबर भरपूर, पण मी आमच्या चौघांना जेवढी लागत नाही तेवढीच भांडी काढते. जास्त राडा म्हणजे घासायला पण आपल्याला लोड पडत नाही. मग आधी सगळे भांडी वगैरे घासून वगैरे घेतली नीट व्यवस्थित वगैरे आणि बाहेर नेऊन ठेवली तशीच, कारण का पाणी वगैरे तळायचं होतं. आणि बाकीचं मला सगळंच किचन आज सगळंच काय पण करून साफ करायचं होतं त्यामुळं. आणि जरा कॉक्रोच पण होते म्हणलं ते पण वगैरे करूया. मग भांडी वगैरे ठेव ही झाल्यावर मग म्हणलं आता स्टाईल पण घासून घ्यायची, तरी पण थोडी भांडी नंतर राहिलीच ती घासायची. मग खालची स्टाईल वगैरे घासून घेतली, मग वरची वगैरे स्टाईल घासली, बाकीची भांडी मग हॉलमध्येच तिथं पाणी गाळत वगैरे ठेवून दिले. मग म्हणलं आता इकडची स्टाईल वगैरे घासून घेऊया. कोणती तर किचनच्या वरची स्टाईल, कारण का त्याच्यावर पण धूळ वगैरे जाते, म्हणजे आपलं काय बोलते ते वाफ वगैरे जाते आणि वाफेनं पण ते काळं काळं वगैरे पडतं. त्याच्यामुळे म्हणलं आता ते पण लागलीच घासून घेते. मग ते पण घासून घेतलं, धुवून घेतलं. वैताग आलेला पण काय करणार, शेवटी करायलाच लागणार होतं. एकदा हात घातला नाही साफसफाईमध्ये सगळाच हात रिकामा करून घ्यायचा आणि परत मग जास्त नाही टेन्शन वगैरे राहतच नाही.
हम्म, ओके ओके, एकदम ओके.
साहेब का बघा कसे म्हणतात आमचे.
हम्म, मग झाले. असंच दररोज करत जा.
मला एक कॅडबरी देणार होते पण त्यांनी मला चार कॅडबरी दिल्या.
हा, तुला मग कॅडबरी देऊ आपण एक खास. Five star crack and jack.
Okay
Okay. हम्म,
द्या म्हणजे झालं.
देणार की.
आता सगळं स वगैरे आवरलं, भांड्याचं वगैरे सगळं आवरलं. आणि आता यांनी म्हणले फ्रीज पण लागलीच काढूया आपण, फ्रीजच्या खाली पण जरा घाण वगैरे झालेली. मग त्याने ते फ्रीजचं स्टँड होतं ते मग बाथरूममध्ये धुवायला गेले आणि फ्रीज खाली ठेव ठेवायला लागतं. आणि मला त्या बरण्या ज्या आहेत त्या प्लॅस्टिकच्या त्या पण भरपूर दिवस झालं काढायचे. हे ना म्हणलं मी आपण त्या बरण्या काढूया आणि एक तर स्टीलच्या नाही तर काचेच्या, असं दोन्हीपैकी एकच बरणी ठेवूया म्हणलं.
आणि कानातलं पण माझं जरा आता गळायला लागले, ते पण म्हणले ह्यांनी पण म्हणले बघूया आपण काहीतरी करूया. मग ते का धुवून वगैरे आणलं त्यांनी फ्रीजचं स्टँड आणि दोघांनी वगैरे उचलो, दोघांनी फ्रीज उचलला आणि त्याच्यावर ठेवला तरी काही नीट बसला नाही. मग ह्यांनी म्हणले थांब मी ठेवतो म्हणून. मग ह्यांनी त्यांचा त्यांचा फ्रीज वगैरे व्यवस्थित काय असेल ते, आणि फ्रीजवर पण भरपूर अशी घाण वगैरे साचल्या म्हणजे धूळ वगैरे जमा झालेली. आणि रोडच्या कडेला असली की नाही इतकी धूळ होती की नाही का सगळ्या भांड्यांवर ह्याच्यावर होती. मग त्यांनी बाकीचं म्हणजे खालचा कचरा वगैरे काढत होते. मग तोपर्यंत म्हणलं मी फ्रीज वगैरे पुसून घेते. मग मस्तपैकी गार पाण्याने आपला फ्रीज वगैरे पुसून घेतला. आणि फ्रीज पण कसा हवेशीर लागतो, त्यामुळं आम्ही फ्रीज एकदम असा व्यवस्थित वगैरे ठेवला आहे. आणि परत मग ते फ्रीजच्या मागं पण ते पाणी वगैरे साचतं बघा. मग ह्यांनी म्हणले ते पण लागले धुवून काढतो मी. मग त्यांनी पण ते धुवून वगैरे काढलं. मग ते नटं वगैरे सगळे पॅक वगैरे करून घेतले. आणि ह्यांनी ते दर महिन्यातनं दोन तीन वेळा तर ते करतच असतात. मग आता बाकीचं सगळं आवरलं. म्हणलं आता स्वयंपाकाचं काय करायचं, तर सकाळी येताना आम्ही बिर्याणीचं पार्सल आणलेलं. सो मग आता म्हणलं ते बिर्याणी गरम करते आणि आपल्याला अंडा भुर्जी करते म्हणलं, कारण मी का माझ्यात आता म्हणलं कॅपॅसिटी नाही आहे काय बाकीचं वगैरे करायची. सकाळची बिर्याणी आहे तीच गरम करणार आणि फक्त भुर्जी वगैरे करणार म्हणलं. आणि मग चौघांनी पण तीच खायची. मग आता चौघांनी पण म्हणलं तीच बनवली स आमच्या चौघांना पण. आणि म्हणलं आणि तेच खायला लागलो चौघं पण. पण असा कंटाळा वगैरे आणला आलता ना की बाकीचं काय करायची सोयच नव्हती मला, म्हणजे कॅपॅ हेच नव्हतं, कॅपॅसिटीच नव्हती माझी. मग ते गरम होतंय तोपर्यंत म्हणलं आता थंडगार पाणी पिऊया. मग आम्ही डेरा ठेवलाय, मग त्या डेऱ्यातलंच असं बसून निवांत असं पाणी वगैरे पेत बसले मी. आणि इतकं भारी वाटलं नाही डेऱ्यातलं गार पाण्यानं, आत्मा तृप्त झालं बघा. म्हणलं आता जेवायला बसूया. जेवायला बघा नुसती बिर्याणी होती आणि आपला काय बोलते ती अंड्याची भुर्जी एवढंच केलेली. आणि जेवण झाल्यावर का नाही आपल्याला पर ही दोन जी रोपं आणलेली ना आपण ती सुद्धा लावायची होती. त्याचा सेपरेट व्हिडिओ आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, Varshagirivlog हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तर तुम्ही यूट्यूब यूट्यूबवर जावा आणि Varshagirivlog हे सर्च करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि फेसबुक चॅनलला आपल्या फॉलो करा.